चला आज बनवतो आहे आपण दुधी भोपळ्याचे कोफ्ते बनवतो आहे मस्त. आपल्याला त्याचे दुधी भोपळ्याचे कोफ्ते बनवायचे आणि मस्त भाजी करायची मसाल्याची. आता सुरुवातीला बघा मी दुधी भोपळा घेतलेला आहे आणि तो त्याचे साला काढून घ्यायचे आपल्याला दुधी भोपळ्याचे. काही काही दुधी भोपळे कडू असतात, तर आपण खाऊन बघायचा कडू आहे का. कडू असला तर मग करायची नाही ती भाजी, चांगला नसतो तो. आणि बघा आता सगळे आपले साल काढून झालेले आणि मी खाऊन बघितलेला आहे हा दुधी भोपळा, तर चांगला होता. थोडासा खाऊन बघायचा म्हणजे कळतं आपल्याला कडू आहे का कसा आहे. आता थोडा कापून घेतलेला आहे मी आणि बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे दुधी भोपळा. आपल्याला त्याचे कोफ्ते बनवायचे आहे. जास्त जाड याच्याने नाही किसायचा, बारीक याच्यानेच किसायचा आहे. आणि ही किसणी बारीक आहे त्याच्याने मी किसून घेते. खूप छान होतात कोफ्ते दुधी भोपळ्याचे. आपण अशी भाजी तर खात नाही, पण कोफ्ते केले तर सगळे खातील अशी ही कोफ्त्याची भाजी आहे मस्त. लहान मुलं पण आवडीने खातील. आणि आणि आता आपला बघा किसून झालेला आहे दुधी भोपळा. आता एक बाऊल घेतलेला आहे ना, आपल्याला सगळं पाणी काढायचं आहे. खूप पाणी असतं दुधी भोपळ्यामध्ये, तर पाणी सगळं काढून घ्यायचं आपल्याला. हाताने असं दाबून घ्यायचं आहे सगळं. आणि ज्यूस निघतो तो प्यायला पण खूप छान आहे, पण आपल्याला ते पाणी भाजीतच वापरायचं आहे. सगळं काढून झालेलं आहे बघा. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे डाळीचं बेसन पीठ मिक्स करायचं आहे. बेसन पीठ जास्त नाही टाकायचं, कमी टाकायचं, म्हणजे आपल्याला दुधी भोपळ्याची चव लागली पाहिजे. नाही तर मग बेसन जास्त टाकलं तर मग बेसनाचाच वास येईल जास्त. आता बघा त्याच्यामध्ये मी मसाले टाकायचे आपल्याला थोडे, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि बेसन टाकायचं आपल्याला नंतर. आणि मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. सुरुवातीला टाकलं म्हणजे पाणी होईल त्याचं, म्हणजे पातळ तयार होईल मग, आणि बेसन आपल्याला जास्त टाकावं लागेल मग. तर मी दोन तीन चमचे डाळी बेसन पीठ टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान कोफ्ते तयार करायचे आता त्याचे. आणि थोडी मी कोथिंबीर टाकलेली आणि आता सगळ्यात शेवटी बघा आता मीठ टाकते मी. परत सगळं मिक्स करून आणि मग त्याचे गोळे तयार करायचे आपल्याला.
आपल्याला सगळे कोफ्ते तयार करून घ्यायचे आता. अशा प्रकारे बघा. सगळे कोफ्ते आपले तयार झालेले. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे बघा. तेल चांगलं सुरुवातीला तापून घ्यायचं आहे आणि नंतर कमी गॅस करायचा आपल्याला. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी टाकते कोफ्ते आणि नंतर कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातील ते कमी गॅसवर. असे हलवून घ्यायची कढई आपल्याला, खालीवर करून घ्यायची बघा कोफ्ते आपल्याला आणि छान तळून घ्यायचे आपल्याला. आता कोफ्ते आपले तळून झालेले बघा मस्त. आणि इकडे बघा आता मी मसाला तयार करते भाजीचा. त्याच्यात कांदा घेतलेला आहे, थोडे काजू घेतलेले आहे मी आणि खडे मसाले घेतलेले, टोमॅटो घेतलेला आहे. मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मिक्सरमधून काढायचा आहे आलं लसूण. आणि बघा असा मिक्सरमधून काढलेला आहे मी. आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला कोफ्त्याची भाजी करायची मस्त. तेल पण गरम झालेलं आहे आणि मसाला पण टाकलेला आहे आपण त्याच्यात. आता मसाले टाकते मग त्याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिर्च टाकलेली मी. कलर खूप छान येतो भाजीचा. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे मसाला आपल्याला. आणि मसाला चांगला झालेला आहे बघा तयार. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला कोफ्ते टाकायचे, मिक्स करून घ्यायचे मसाला आणि कोफ्ते.
खूप छान भाजी लागते कोफ्त्याची. दुधी भोपळा असं वाटतच नाही आपण दुधी भोपळाची भाजी खातो आहे. आणि आपल्याला आता तो रस काढलेला तो पण त्यामध्ये टाकलेला आहे मी. थोडी कोथिंबीर टाकलेली आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. आणि छान उकळी आलेली बघा भाजीला. आपली कोफ्त्याची भाजी तयार झालेली आहे. आता एका ताटात काढून घेते बघा मस्त. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला मस्त. खाण्यासाठी तयार झाली आपली कोफ्त्याची भाजी दुधी भोपळ्याची.